दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आंतरराष्ट्रीय चलन कमी दरात उपलब्ध करून देतो असे सांगून नागरिकांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकानं पर्दाफाश केलाय. पोलिसांनी या टोळीतील 4 पुरुष आणि एका महिलेला अटक केली आहे. या टोळीने मुंबई, नवी मुंबई, ठाणे या परिसरात लोकांची फसवणूक केल्याच्या घटना समोर आल्या असून या टोळीच्या विरोधात अनेक गुन्हे पोलीस ठाण्यात दाखल आहेत. पोलिसांनी केलेल्या तपासात या गुन्ह्यातील आरोपी राबोडी परिसरातील महालक्ष्मी मंदिरासमोर साकेत रोड येथे येणार असल्याची बातमी पोलिसांना मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मालोजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, पोलीस हवालदार शिंपी भोसले पावसकर यांनी सापळा रचून 5 आरोपींना अटक केली आहे. हसन मुसा शेख वयवर्ष 29, वहावली अमीर अली खान वयवर्ष 26, हैदर नयान शेख वयवर्ष 32, माजिद अली ताहिर हुसेन वयवर्ष 39, फरजान उर्फ काजळी अमीर उल्ला शेख वयवर्ष 39 या 5 आरोपींना पोलिसांनी अटक केली असून सर्व आरोपींनी फसवणुकीचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. या आरोपींकडून रोख रक्कम आणि मोबाईल असा एकूण 1,80,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.